नमस्ते, पु. ना. गाडगीळ अँड सन्समध्ये आपण आता ज्वेलरी बघणार आहोत. gargi फॅशन ज्वेलरी आहे सिल्वरची. त्याच्यामध्ये mangalsutra, काही इयरिंग्स, चैन पेंडंट, फिंगरिंग्स आहेत. फॅन्सी ज्वेलरीमध्ये झिरकोनियाचे आहे, ते सोरस्कीचे mangalsutra आहे. जेंट्सचे कडे आहेत, ब्रेसलेट आहे. कॉलेजच्या मुलींसाठी एक फॅन्सी चैन पेंडंट म्हणून ब्लिस कलेक्शन म्हणून आणलेलं आहे त्यांनी गार्गीमध्ये. त्याच्यामध्ये इयरिंग्स, लहान मुलांचे कडे, लेडीजसाठी बँगल्स आणि अजून टॉप्स आहेत फॅन्सी, जे डेली वेअर पण करू शकतो, पार्टी वेअर पण करू शकतो, असेही आहेत. फॅशन ज्वेलरीमध्ये बघायला गेलं तर सिल्वरच्या या फिंगरिंग्स आहेत, ह्या लेडीजसाठी आहेत. ह्याच्यामध्ये खूप व्हरायटी आहेत. तसं बघायला गेले तर थंबरिंग, जेंट्सच्या या फिंगरिंग आहेत. त्याच्यामध्ये अजून इथे व्हरायटी आहे. अजून डब्यात खूप म्हणजे जास्त प्रमाणात आहेत आपल्याकडे. दाखवू का इथे पण असे डब्यामध्ये
खूप सुंदर सुंदर कलर्समध्ये आहेत बघा, मस्त.
ठीक लहान साईजमध्ये आहेत, जशी पाहिजे तशी व्हरायटी इथे अवेलेबल आहे.
हे बघा, काही असे वेग
तुम्ही बघू शकता रोज गोल्डमध्ये पण आहे आपल्याकडं, एक gold प्लेटिंगमध्ये पण आहे. झिरकोनिया म्हणून असं स्टोन आहे, याचा हा स्टोन डल होत नाही, याची शाईन ही लॉंग टाईम राहते.
अच्छा. ओ वाव, मस्त व्हरायटी बघा. व्हिडिओमध्ये आपण काही थोड्याच डिझाईन्स दाखवतोय, शॉपमध्ये तुम्हाला अजून पाहायला मिळतील.
हे mangalsutra आहे, याच्यामध्ये हे मिड लेंथ आहे, आपण डेली वेअर पण करू शकतो किंवा लॉंग ड्राय म्हणजे ट्रॅव्हलिंगसाठी पण करू शकतो. आणि याची शाईन ही लॉंग टाईम राहणार अशी आहे. काही gold प्लेटिंग पण आहे, जसं याची गोल्डची पण फिनिशिंग खूप सुंदर आहे.
अच्छा.
हे नक्षत्र पॅटर्न आहे.
अच्छा.
याच्यामध्ये एक ब्रेसलेट आहे, हे पण झिरकोनियाचे आहेत, ह्यांचे पण डायमंड खूप शाईन करतात. पार्टीवेअर मुलींसाठी हे ब्रेसलेट आहेत, कडा ब्रेसलेट आहे. हे लॉक सिस्टीम आहे, आपण कसंही ॲडजस्ट करू शकतो, कोणाच्याही हँडला आपण घेऊ.
ओ वाव.
बारीक चांदीमध्ये ही व्हरायटी आहे.
आणि चांदीमध्ये बघा ना, तुम्हाला एवढी छान डिझाईन मिळत आहेत बघायला.
चांदीमध्ये अजून एक ब्रेसलेट म्हटलं तर हे एक न्यू आलेलं आहे, मार्का साईजचं आहे, मार्का साईज स्टोन म्हणतात त्याला. आणि हे वॉच आहे लेडीजसाठी, हे खूप सुंदर दिसतं. बघू तुझ्या हातावर करून, हिच्या हातावर दाखवू का? हे बघा आहे मार्का साईजचं वॉच,
वाव, वेअर केलं तर अजून छान वाटतंय बघा.
खूप सुंदर दिसते. ब्रेसलेट आहे, हे आपण असं फिंगरिंग्समध्ये यूज करू शकतो किंवा त्याला एक असं म्हणून एक ब्रेसलेट म्हणून पण यूज करू शकतो किंवा बँगल्स म्हणून पण असं यूज होऊ शकतो त्याचा.
ओ वाव. अच्छा, ओके, ॲडजस्टेबल आहे.
हे फ्लेक्झिबल आहे एकदम.
ओ वा, मस्त. खूप छान छान कलर्स आहेत बघा, रोज गोल्डमध्ये पण मस्त.
हां, त्याच्यात एक हे पण छान डिझाईन आहे.
वाव, खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहे.
ही पण एक सुंदर डिझाईन आहे.
हे काय रेंजपासून चालू होतात?
हे एक 3-4 हजारपासून रेंज ही स्टार्टिंग आहे त्यांचीवाली. आणि हे रोज गोल्डमध्ये लूज ब्रेसलेट म्हणून पण आहे.
अच्छा.
डेली वेअर पण करू शकतात, पार्टीवेअर पण करू शकतात. हे पण छान आहेत. हे डेली वेअरसाठी आहेत, कसंही यूज असू द्या. याचं स्टोन खूप छान क्वालिटीचे आहेत, त्यांची कॅपिंग खूप छान आहे.
वाव, एकदम सुंदर नाजूक आहे. हां हां हां. हे बँगल्स आहेत ना?
हे बँगल्स आहेत लेडीजसाठी. हे बघा डिझाईन, आपल्याकडं खूप व्हरायटी आहे अजून ह्या बँगल्सची.
मस्त मस्त बँगल्सची पण डिझाईन आहे बघा.
हे आहेत कडे, जेंट्ससाठी कडे आहेत हे डेली वेअरसाठी. आणि ह्याच्यामध्ये एक आपल्याकडे एक 55 ग्रॅमचं म्हणून एक कडं आहे.
हम्म.
आता एक ट्रेंड चालू आहे की 55 ग्रॅमचं कडं जर जेंट्सने वेअर केलं त्यांच्यासाठी खूप छान असतं, म्हणजे पॉझिटिव्ह एक एनर्जी असते. आणि शिवाय सिल्वर हे खूप चांगलं असतं डेली वेअरसाठी, रफ आणि टफ. त्याच्यामध्ये आपल्याकडे ह्या डिझाईन पण आहे जेंट्ससाठी अवेलेबल. आणि ह्या कड्या 40 ते एक साईज 40, 42, 44, 46, 48 सर्व साईजमध्ये मिळतील.
सर्व साईजमध्ये मिळतील ना?
मध्ये छोट्या लहान मुलांसाठी सुद्धा कडे आहेत आपल्याकडे अवेलेबल. हे gold प्लेटिंगचा कडा आहे, असा वाटणार नाही.
वाव, हे पण मस्त.
gold आणि सिल्वर समोरासमोर ठेवलं तरी असं वाटत नाही. ह्याला एक 22 कॅरेटचं गोल्डचं पॉलिश असतं.
ओके, वाव, हे पण छान. हे ॲडजस्टेबल ब्रेसलेट्स आहेत.
हे पण छान आहे. आणि हे हा वेगळा gold प्लेटिंगचा कडा आहे. याच्यावरून जी इनॅमलची कोटिंग आहे, डेलीवर पाण्यात वगैरे कसंही वापरू शकतात, रफ आणि टफ यूज होऊ शकतो डेलीवेअरसाठी. ब्रेसलेट आहे, हे अँटिकमध्ये ब्रेसलेट आहेत. यांची फिनिशिंग आहे ऑक्सिडाइज फिनिशिंग म्हणली जाते.
अच्छा.
ही पण ह्याची पॉलिश नाही डर होत, याला मीना वर्क केलेली असते.
पॉलिश नाही जात का त्याची?
हे watch type simple and sober वाटेल असं जेंट्सला हे पण आहे. पर्सनॅलिटीला सूट होतात जेंट्ससाठी, म्हणून असे ब्रॉड पण आहे, ज्याच्या जसं फॅशनमध्ये आहे.
असे खूप फॅशनमध्ये आहेत सध्या.
हे फिरोजा ब्रेसलेट, फिरोजा स्टोन म्हणून आपल्या इथे सलमान खान म्हणून ब्रेसलेट पण असते.
अच्छा, वा, मस्त.
हे ब्लिस कलेक्शन आहे. ह्याच्यामध्ये चेन पेंडंट म्हणून एक हे सिल्वरची चेन आणि पेंडंट असा डायरेक्ट एकत्र एक पीस असतो. लहान मुली, कॉलेजच्या मुली किंवा रेग्युलर असं घालणाऱ्या यांना सुंदर आहेत हे पीस. डेलीवेअरला हँडमेड चेन आहे, त्याच्यामुळे ह्याची टिकाऊची गॅरंटी खूप छान आहे. म्हणजे तुम्ही कसंही यूज होऊ द्या.
आणि एकदम नाजूक आहे.
ॲडजस्टेबल त्याला कड्या आहेत, डेलिकेट चेन आहे, ती गळ्याला सिम्पल अँड सोबर दिसेल. असं आहे ना gargi नाव, बरोबर आहे.
हम्म, हम्म.
याचं एक पॅकिंग छान आलेलं आहे ब्लिस कलेक्शनचं. याचा एक बॉक्स असा प्रॉपर आहे gargi लिहिलेलं.
अच्छा. ओ वा.
याच्यामध्ये असं एक काचेचा आहे.
वाव, लहान मुलींसाठी किंवा कॉलेज गोईंग गर्ल्ससाठी सुंदर असे छोटे छोटे चांदीच्या चेनमध्ये घेऊ शकता बघा, मस्त डिझाईन्स आहेत,
याची आणि ह्याच्यामध्ये ही एक आहे. त्याची चेन बघायला गेलं तुम्ही खूप छान आहे. पॅकिंग पण खूप छान आहे त्याचं. म्हणजे कोणाला गिफ्ट देण्यासाठी पण आपल्याला एक सुंदर असं हे आहे. हे बघू शकता तुम्ही.
एकदम सुंदर आहे बघा, एकदम मस्त.
याच्यावरती चेन पेंडंटच्या खाली प्रत्येकाचं एक एक कॅप्शन आहे. जसं पेंडंट आहे त्याच्यावरती कॅप्शन आहे. याच्यावरती लिहिले आहे बघा, हे एक "A grateful heart see many blessings" असं त्याचे आहे.
ओके,
ह्याच्यावरती हार्ट आहे आणि त्याच्यावर हार्टबीट्स लिहिले, त्याच्यामुळे त्याचं कॅप्शन आहे "I love you with every beat of my heart." खूप सुंदर आहे.
ओ वाव, म्हणजे प्रत्येकावर वेगवेगळं कॅप्शन आहे.
म्हणजे समोरच्याला आपल्या समोरचं इमोशन व्यक्त करू शकतो तो एखादं गिफ्ट दिल्यावरती.
ओके, गिफ्टिंगसाठी पण खूप सुंदर सुंदर आहेत बघा, मस्त. कसं वाटतं नवीन डिझाईन्समध्ये काहीतरी नवीन इनोव्हेटिव्ह, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. वाव, लहान मुलींसाठी सुंदर असे बघा, मस्त.
सेट आहेत, चेन पेंडंट आहे, हे ब्रेसलेट आहे, त्यांच्यासाठी इयरिंग्स आहेत.
वाव,
म्हणजे कोणाला गिफ्टिंग दिलं तर पूर्ण एक सेट होईल त्यांचावाला फंक्शनल यूज करण्यासाठी.
ओ वाव, गिफ्टिंगसाठी छान आहे बघा लहान मुलांना.
लहान मुलींसाठी हे ब्रेसलेट पण आहे.
वाव, खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत बघा, एकदम मस्त.
कडे आहेत मुला मुलींसाठी, एक 4-5 वर्षाच्या मुलांसाठी बँगल्स पण आहेत आणि कडेही यूज होईल, असं सिंगल पण होईल.
नवीन डिझाईन्समध्ये बघा किती मस्त एकदम. वाव
याची खूप व्हरायटी आहे. स्टोअरला एकदा येऊन व्हिजिट करा.
वाव, एकदम मस्त मस्त सुंदर असे इयरिंग्स पण आहे बघा स्कूल गोईंग गर्ल्ससाठी, म्हणजे पटकन घालता पण येतात आणि किती छान छान कलर्समध्ये आहे बघा. इयरिंग्समध्ये खूप सुंदर कलेक्शन आहे बघा, एकदम मस्त. वेस्टर्न ड्रेस असेल किंवा साडीवर पण घालण्यासाठी खूप सुंदर सुंदर इयरिंग्स आहेत बघा.
झिरकोनियामध्ये आहेत हे पण, ते स्टोन आहेत, ब्लॅक होत नाहीत, लॉंग टाईम शाईन करतात, डलनेस नाही होत. आणि बाकी हे एडी स्टोन आहे, एडीचे अमेरिकन डायमंडचे सिल्वरमध्ये आहेत. Rose gold plating, fancy wear gold plating.
खूप छान छान डिझाईन्स आहेत, खूप मस्त. हे गार्गीचे आहेत बघा कलेक्शन, मस्त, खूप सुंदर दिसतात आणि त्याचं शाईन नाही जात बघा, मस्त.
gargi फॅशन ज्वेलरीच्या दागिन्यांच्या MRPवर 25% डिस्काउंट, नंतर रत्नांवर 10% डिस्काउंट आहे. दालनाचा कॉन्टॅक्ट नंबर मी स्क्रीनवर दिलेला आहे. दालनाची वेळ सकाळी 11 ते रात्री 9पर्यंत आहे. हे दालन 2 नोव्हेंबरपर्यंत रोज चालू राहील, एकही साप्ताहिक सुट्टी नाही आहे. आणि अजून एक ऑफर आहे, सोन्याची वेढणी आणि कॉईन्सवर कोणतीही मजुरी लावली जाणार नाही. रोजचा सोन्याचा रेट बदलत असल्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण दागिन्यांची किंमत सांगितलेली नाही आहे.
22 सप्टेंबर 2025 ते 2 नोव्हेंबर 2025 दिवाळीनिमित्त इथे ऑफर आहे. सोन्याच्या दागिन्यांच्या मजुरीवर 50% सूट, हिऱ्यांच्या दागिन्यांच्या 2 लाखपर्यंतच्या खरेदीवर 75% मजुरीवर डिस्काउंट, 2 लाख पुढे 100% मजुरीवर डिस्काउंट.
तुम्हाला माझ्या चॅनलवर आज सिल्वरचं कलेक्शन कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओमध्ये आम्ही काही सिलेक्टेड डिझाईन्सच दाखवल्या, म्हणजे ब्रेसलेट असतील किंवा mangalsutraच्या डिझाईन्स असतील किंवा इयरिंग्सच्या डिझाईन्स असतील. लहान मुलांसाठी खूप छान छान असे टॉप्स आलेले आहेत, चेन्स आलेले आहेत, कडे असतील किंवा ब्रेसलेट आहेत. भरपूर डिझाईन्स शॉपमध्ये आहे, तर तुम्ही एकदा शॉपला नक्की व्हिजिट करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.